दिनांक 12/12/2024 रोजी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या आदेशानुसार मनीष कुमार गायकवाड, प्रांत उपविभागीय दंडाधिकारी यांचे हस्ते बालविवाह रोखथाम अभियानाचे उद्घाटन करण्यात आले. बालविवाह प्रतिबंधक कायदा 2006ची चळवळी या बालविवाह थांबविणे व लोकांमध्ये जनजागृती निर्माण करणे, तसेच पहिले प्रबोधन, प्रतिबंधन व जनजागरूकता हा प्रमाण प्रत्येक गावात पालन करणे आणि बालविवाह रोखथामाकरिता दक्षता समिती बनविण्यात येईल. गाव ब्लॉक स्तरावर प्रत्येक 15 दिवसांनी आराखडा घेण्यात येईल, असे मनीष कुमार गायकवाड यांनी आपल्या भाषणात सांगितले. त्याचप्रमाणे श्री जितेंद्र गोरे, प्रकल्प अधिकारी, वर्ल्ड विजन इंडिया धरणगाव यांनी आपले अनुभव सांगितले. आम्ही सर्व मिळून बालविवाहासारख्या समाजातील व्हायरसला मात देऊ शकतो, आपल्या पदाचा खरा वापर करू शकतो. त्याचप्रमाणे युवा कॅम्पियनचे उद्घाटन करण्यात आले व गुड टच बॅड टच या पुस्तकाचे विमोचन करण्यात आले. वर्ल्ड व्हिजन इंडियाच्या माध्यमाने शपथविधी घेण्यात आला व शेवटी हस्ताक्षर अभियान राबविण्यात आले.
की सरांना गोष्ट आहे, जोरदार टाळी वाजवून त्यांचं स्वागत करावं. आणि खरोखर खरोखर असे अधिकारी जेव्हा आपल्यासोबत, आमच्यासोबत असतात, तर आम्हाला अभिमान वाटतो की आम्हाला पण काम करण्याची आमची क्षमता वाढते. आमची पूर्ण टीम खूप जोरदार, अजून एक बूस्ट भेटतं आम्हाला काम करायला. मागील अनुभव मी तुम्हाला सांगतो आणि बहुतेक तुमच्याकडे माझ्यापेक्षा जास्त अनुभव असेल, तरी मी जे एक्सपिरियन्स केले आमच्या क्षेत्रामध्ये ते तुम्हाला मी थोडंसं थोडक्यात सांगतो.
मी प्रतिज्ञा करते की बाल लैंगिक शोषण करणे, बालविवाह समाप्त करणे, बाल तस्करी समाप्त करणे, बालश्रम समाप्त करणे आणि मुलांच्या विरुद्धसाठी मी प्रयत्न करेन. मी मुलांच्या सुरक्षेसाठी आवाज उठवीन. मी त्यांच्या पक्षात सदैव उभा राहीन आणि त्यांना काय सांगायचे आहे
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.